Kalyan डोंबिवलीमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाणी साचलंय. मुसळधार पावसामुळे वाहतूक मंदावली. तर आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
Kalyan डोंबिवली परिसरामध्ये सकाळपासून पावसाळा मुसळधार सुरू झालेली आहे. मी आहे Kalyan चे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आपण पाहू शकता की रस्त्यावर पूर्ण जो जळमय झालेला आहे. Kalyan च्या अनेक सकाळ भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आंबेडकर रोड असून त्याचप्रमाणे स्टेशन आहे, त्याचप्रमाणे आणखी जे काही सकाळ भाग आहेत या सकाळ भागामध्ये पाणी जे आहे साचायला सुरुवात झालेली आहे. एक तासापासून मुसळधार पाऊस जे आहे त्याला सुरुवात झालेली आहे. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि चाकरमानी जे आहेत, जे शाळेचे विद्यार्थी आहेत ते सकाळीच कामाला निघालेले, शाळेमध्ये निघालेले. मात्र पावसामुळे Kalyan ची जे मुख्य रस्ते जे आहेत त्या मुख्य रस्त्यावरती Traffic Jam झालेली आहे. आपण पाहू शकता अर्धा ते 1 किलोमीटरपर्यंत Traffic Jam झालेली आहे. त्यामुळे नागरिकांना त्याचप्रमाणे जे शाळेच्या विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. कॅमेरामॅन दिनेश जाधवसह आतिश भोईर, झी मीडिया, Kalyan.
Zee 24 Taas.